नमस्कार, आर्किटेक्ट प्रमोद चौगुले, आभाळमाया फाउंडेशन, सांगली. काल रात्री जो अचानक पाऊस पडला आणि ज्याच्यामुळे तसा पाहिला तर बऱ्याच अंशी हाहाकार उडालाच होता, भीतीदायकच होता तो. खूपच विजांचा कडकडाट आणि पाऊसही मोठा झालेला आहे. ॲव्हरेज आपल्या इथला रेनफॉल आपण एका सीझनचा सहाशे साठ एम एम धरतो. मला वाटतं कालच एका दिवसात शंभर ते दीडशे एम एम अर्धा ते एक तासात पडलेला आहे. हा पाऊस हा भयानक आहे. दोन हजार पाच, त्यानंतर दोन हजार वीसशे अकरा या दोन्ही साली मी काही गोष्टी बोलून ठेवल्या होत्या की सांगलीला काही ठराविक धोका आहे म्हणून. पण कुणालाही म्हणजे सत्ताधीशांना सत्ता सांभाळण्याचं, विरोधकांना त्यांच्यासमोर काही न बोलता आपल्या संस्था टिकवायचं, खुर्च्या टिकवायचं आणि चौथा स्तंभ सुद्धा आपल्या परीनं प्रयत्न करत पण तरीसुद्धा काही त्रास न होता आपण व्यवस्थित राहावं या दृष्टीने प्रयत्न करत जगायचा मार्ग स्वीकारलेला आहे. पण मला नक्की असं वाटतं की हे आपल्याला नक्की धोक्याचं आहे. यापुढील सगळे पाऊस सांगलीसाठी धोक्याचेच असतील असं माझं ठाम मत आहे. कालच्या पावसानं वार्ड नंबर आठ मधली कमीत कमी एक शंभर घरं पाण्यात होती, त्यांच्या घरात पाणी शिरलं होतं. वार्ड नंबर नऊ मध्ये बऱ्याचशा घरात पाणी शिरलं होतं. शामराव नगरमधली स्थिती याच्यापेक्षा काही फार वेगळी असेल असं मला वाटत नाही. आणि या गोष्टी मी पूर्वीपासून सांगत आलेलो आहे. जे पूर्वीचे सहा गल्ल्या सोडून सगळी शेतं होती आणि शेतांमधले ओत होते, हे ओत नदीपर्यंत पाणी घेऊन यायचा मार्ग होता. हे आठ नंबर आणि नऊ नंबर मध्ये जे येतं, त्यानंतर शेरीनाला तयार होतं, हे सगळं खरकटवाडीपासून येणारं पाणी आहे. खरकटवाडी असू दे, त्याच्यानंतर कानडवाडी असू दे, कुपवाड असू दे, कौलापूर असू दे, हे सगळं पाणी म्हणजे लक्ष्मी देवळाजवळून आणि माधवनगरहून हे दोन्हीकडनं पाणी हे नदीला मिळत असतं. याचे कोणत्याही परिस्थितीत जर नाले करायचे असतील तर ते नाले कसे करावेत, याबद्दल खूप विस्तृतपणे मी माझे विषय मांडले होते. पुरानंतरची जी परिषद झाली त्यात ओताचे नाले कसे करावेत, त्याचा आकार कसा असावा, त्याचा साईज काय असावा आणि एवढं करून सुद्धा जवळजवळ एक हजार एकर जागा आपल्याला ज्यादा मिळतीये डेव्हलपमेंटसाठी. सत्तर ते ऐंशी कोटीमध्ये हे नाले बांधून होतात आणि हजार कोटी रुपये आपला रेव्हेन्यू वाढतो. या पद्धतीनं मी ह्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत, पण खरोखरच ह्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही आहे. तेवढ्यापुरते येणारे वरिष्ठ अधिकारी तेवढ्यापुरताच विचार करून वरिष्ठांना खुश करून त्यांच्यासाठी काम करणारे आमचेच सगळे मित्र अभियंते आणि या सगळ्यामुळे होणारा पुढं गावाला त्रास, माझ्या दृष्टीनं तरी सांगली यातनं वाचणं अशक्यच आहे हे माझं ठाम मत आहे. सांगलीची ओळख असलेली हळदीचे पेव दोन हजार पाचलाच गेली, आता सांगलीही पूर्ण नष्ट होईल अशा पद्धतीनं हा पाऊस पडतो, अशा पद्धतीनं हे पाणी वाहतं आणि अशा पद्धतीनं शहराची वाढ होते. यातनं वाचण्यासाठी मोठा एकत्रित कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन जर केला तरच यातनं शक्य आहे. तात्पुरत्या उपाययोजना करून काहीही होणार नाही. आठ नंबर वार्ड आणि नऊ नंबर वार्डचं पाणी गेल्या आठवड्यात ज्या पद्धतीने काढलं होतं ते त्यावेळेपुरतं कमी झालं, पण कालच्या पावसात पुन्हा तिथं पाणी आहे आणि प्रचंड पाणी आहे. रोगराई वाढणं, किती लोक आजारी आहेत, किती लहान मुलं आजारी आहेत, आपण हिशोब आकडेवारी काढून बघा. प्रचंड मोठ्या प्रमाणात दवाखान्यातली संख्या वाढलेली आहे. बाकी सगळ्या गोष्टी वाढत आहेत, पण सांगली वाचण्यासाठीची उपाययोजना वाढत नाहीये हे नक्की आपण लक्षात ठेवावं आणि या दृष्टीनं आपण त्याच्याकडे पाहावं. मित्र हो, खरोखरच सांगतो, आपल्याला इथं राहायचंय, आपण इथली लोक आहोत, कुणीही येऊन आपल्यासाठी काहीही करणार नाही. तुम्ही आम्ही जर केलं तरच त्या गोष्टी होतील, अन्यथा आपली सांगली हडप्पा मोहनजोदडो व्हायला वेळ लागणार नाही, हे पक्क ध्यानात ठेवावं. धन्यवाद.